सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी किंवा आज दुपारपर्यंत तुमच्यापर्यंत एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन पोच केलेली होती की सी पी मुंबईची जी लेखी परीक्षा आहे, जी की चार घटकांसाठी अतिशय महत्त्वाची डेट वगैरे, त्यासाठी एक जी आर आलेला होता. जी आरचं पहिलं पेज व्हायरल झालेलं होतं आणि जी आर पूर्ण आता आलेलं आहे. त्या जी आरचं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत आता मी पोच करणार आहे. अतिशय महत्त्वाचा जी आर असणार आहे, कोणीही स्किप करू नका, जेणेकरून तुमच्याकडून कोणती इन्फॉर्मेशन अशीच स्किप होऊ नये एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं अगदी पहिल्या शब्दापासून ते शेवटच्या शब्दापर्यंत हा जी आर खूप महत्त्वाचा आहे. जे जे मुलं लेखी परीक्षेसाठी पात्र होतील त्या त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना सांगतोय, मुलं मुली असतील, सगळेच असतील, समानता आरक्षणाचे असतील, इतर घटक असतील, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की संपूर्ण जी आर विश्लेषण तुमच्यापर्यंत आता मी करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवट पण बघायला विसरायचं नाही आहे. त्याच पद्धतीनं पंचवीस हजारचा टप्पा फक्त आणि फक्त तीस सबस्क्रायबर बाकी आहेत आणि आज तो पूर्ण होणार आहे. त्यामुळं खूप आनंद होतोय. सध्या मी बाहेर आहे तरीसुद्धा तुमच्यापर्यंत ही माहिती पोच करतोय. आज पंचवीस हजारचा टप्पा पूर्ण झाला तर शंभर टक्के तुमच्या ह्या सपोर्टला माझा दाद असेल एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे असंच सपोर्ट करत राहा. मी वारंवार कुठेही असू दे तुमच्यापर्यंत मी वारंवार प्रामाणिकपणे काम करण्याचं काम जे काही पाठीमागून करत आलो एकवीसपासून ते आज तक आहेत, हे चोवीसपर्यंत असंच पुढं राहणार एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं पूर्ण विश्लेषण बघायचं आहे. त्याचबरोबर आजच्या या जे काही जी आर आहे त्या जी आरमध्ये तुम्हाला कळून येईल की बाबा सगळे घटक चारचे चारही घटक मिळून जे काही चार हजार प्लस जागा होत्या त्याच्यासाठी जवळजवळ ऐंशी हजार विद्यार्थी मुलं मुली असतील परीक्षेसाठी पात्र होणार आहेत. त्यामुळे ह्यातली एक तरी सीट तुमची असू शकते. आणि त्याचबरोबर एका जागेमागं किती मुलं असणार आहेत हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आज खूप महत्त्वाचा विषय आहे, कोणीही टाइमपास म्हणून आम्हाला बघू नका, असेल तर दुसऱ्या चॅनलला तिकडे जाऊन तुम्ही बघू शकताय. मी पूर्ण विश्लेषण देणार आहे की किती कॉम्पिटिशन आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. पहिला आपण जी आर रीड करणार आहोत, रीड करता करता विश्लेषण करणार आणि then overall विश्लेषण तुमच्यापर्यंत मी पोच करणार, एवढं लक्षात ठेवायचं. तर सहाय्यक पोलीस आयुक्त पश्चिम नियंत्रण कक्ष बांद्रा पश्चिम मुंबई यांच्याकडून एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचं एक परिपत्रक व्हायरल झालेलं होतं, ते तुमच्यापर्यंत मी पोच केलेलं आहे. किंवा तो जी आर होता त्याच्यामध्ये टोटल सगळ्या जागा सांगितलेल्या होत्या की जवळजवळ पोलीस शिपाईसाठी दोन हजार पाचशे बहात्तर जागा होत्या. मी पूर्ण सगळं वाचत नाही, आपल्याला वेळेची खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं आज दुपारी जे तुमच्यापर्यंत पोच केलेलं होतं पहिले पेज, तेच पेज थोडक्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे, लक्षात ठेवायचं. पोलीस शिपाईसाठी दोन हजार पाचशे बहात्तर जागा, पोलीस शिपाई चालकसाठी नऊशे सतरा जागा, त्याच पद्धतीनं बॅट्समनसाठी चोवीस जागा आणि कारागृहासाठी सातशे सतरा जागा असे एकूण चार हजार दोनशे तीस पदाकरता भरती प्रक्रिया घेत घेण्यात येत आहे असं मुंबईचं त्यांचं पहिल्या परिपत्रकामध्ये विश्लेषण दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे काही शाळा, महाविद्यालय किंवा जे काही महाविद्यालय असतील त्याची छाननी करून बैठक व्यवस्था असेल किंवा जे काही बैठक व्यवस्थेबद्दल जे काही परीक्षेसाठी लेखी परीक्षेसाठी महत्त्वाच्या गोष्टी असणार आहेत त्या गोष्टीचा अहवाल आज संध्याकाळपर्यंत वरिष्ठांना द्यायला सांगितलं होतं. ते पहिल्या पेजमध्ये होतं, एवढं लक्षात ठेवायचं. ते मी काही रीड करत नाही. आता त्याचं पुढचंच एक उत्तर आलेलं आहे किंवा त्याच्या पुढचं एक स्टेप गेलेलं आहे ती पण तुम्हाला मी सांगतोय. पोलीस आयुक्त कार्यालय, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग मुंबईसाठी मुंबई पोलीस शिपाई, पोलीस चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारा कारागृह भरती दोन हजार बावीस तेवीसच्या लेखी परीक्षेबाबत असं या विषयाचं, या जी आरचं विषयाचं संदर्भ आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता पूर्ण जे काही संदर्भ आहे किंवा पूर्ण विश्लेषण मी रीड करतोय, अतिशय खूप महत्त्वाचं असणार आहे. याच्यामध्ये पहिला पॅराग्राफ आहे, मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई दोन हजार पाचशे बहात्तर जागा, पोलीस शिपाई चालकसाठी नऊशे सतरा जागा, पोलीस शिपाई वाद्यवृंद म्हणजेच बॅट्समनसाठी चोवीस जागा आणि कारागृह शिपाईसाठी सातशे सतरा जागा असे एकूण चार हजार दोनशे तीस पदांकरता भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. जे मगाशी मी पहिला सांगितलं तेच सांगतोय, कारण की जी आर सांगत असताना सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन करणं गरजेचं असते. प्रत्येक जी आरमध्ये कुठली पोलीस भरती कधीपासून सुरू झाली हे सगळं सांगायला लागते, कारण की काही वरिष्ठ अधिकारी असतात, ज्यावेळी लेखीकरचे लेखीचे मेन असतात, प्रमुख असतात, त्यांच्यावर ज्यावेळी ही परिपत्रक जात असतात, बैठक व्यवस्थेबद्दल जे काही इन्चार्ज असतात त्या इन्चार्जला सगळी इन्फॉर्मेशन पाठीमागले जे काही तुमचे फिजिकल झाले किंवा तुमची ड्रायव्हिंग टेस्ट झाले किंवा किती विद्यार्थी पात्र झाले त्याचे सगळे विश्लेषण किंवा त्याचे सर्व आढावा हा वरिष्ठांना द्यायचा असतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. सदर पोलीस भरती प्रक्रियेअंतर्गत उमेदवाराची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस पासून मुंबई विद्यापीठ मरीन लाईन्स आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई येथील मैदानावर सुरू करण्यात आलेली आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढे बघूयात आपण महत्त्वाचा विषय. तर शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी तसेच कौशल्य चाचणीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून गुणवत्तेच्या आधारे लेखी परीक्षेसाठी जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या रिक्त पदाच्या संख्येमध्ये पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाद्यवृंद म्हणजे कारागृह सॉरी वाद्यवृंद म्हणजे बॅट्समन आणि कारागृह शिपाई पदासाठी एकाच दहा प्रमाणात उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. हा रेशो फिक्स असतो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. एकाच दहा प्रमाणात लेखीसाठी उमेदवार बोलवण्यात येतात. पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेसाठी जवळपास पंचेचाळीस हजार, बघा पोलीस शिपाई सांगतोय, कॉन्स्टेबलसाठी पंचेचाळीस हजार, त्याच पद्धतीनं शिपाई चालकसाठी तब्बल एकोणीस हजार आणि पोलीस शिपाई वाद्यवृंद म्हणजे बॅट्समनसाठी एक हजार जा एक हजार मुलांना बोलण्यात येणार आहेत, लक्षात ठेवायचं. आणि कारागृह शिपाई पदासाठी जवळजवळ पंधरा हजार असे एकूण ऐंशी हजार उमेदवार उपस्थित राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे, एकूण ऐंशी हजार सांगतोय. आकडा बघा, कॉन्स्टेबलसाठी पंचेचाळीस हजार, चालकसाठी एकोणीस हजार, बॅट्समनसाठी एक हजार आणि कारागृह पोलीससाठी तब्बल जवळजवळ पंधरा हजार असे एकंदरीत मिळून ऐंशी हजार उमेदवार या लेखीसाठी उपस्थित राहणार आहेत. म्हणजेच ऐंशी हजार उमेदवार यासाठी क्वालिफाय होणार, लक्षात ठेवायचं. तदनंतर उमेदवारांची लेखी परीक्षा माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये पहिला, दुसरा तिसरा व चौथा आठवड्यातील शनिवार किंवा रविवार या दिवशी आयोजित करण्याचे प्रस्तावित आहे. बघा, जे मगाशी मी सांगितलेलं होतं की बाबा लेखी परीक्षा कधी होण्याची शक्यता आहे, तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आठवडा सांगितला आहे. मे बी पहिला आणि दुसऱ्या आठवड्यातच ह्या परीक्षा होऊन जातील किंवा जास्तीत जास्त तिसरा आठवडा गेला तर आणि गेला. पण विद्यार्थ्यांना मी सांगतोय आत्मीयतेनं, तळमळीनं की जे मला मानतात त्यांना सांगतोय, तुम्ही जेवढं कमी दिवस पकडाल तेवढा तुमचा अभ्यास चांगला होईल, एवढं लक्षात ठेवा. जेवढं कमी दिवस पकडाल तेवढा अभ्यास तुमचा चांगला होईल. आणि तुम्हाला जर सात दिवस भेटले एक्स्ट्रा तर सोन्याहून पिवळा लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगेन नंतर, की उरलेले सात दिवस जर तुम्हाला भेटले पुढचा आठवडा तर त्याच्यामध्ये काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो हे जे सगळ्या गोष्टी आहेत यास्तव प्रत्येक प्रादेशिक विभागात पंधरा हजार ते वीस हजार उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यासाठी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये लेखी परीक्षा शाळा, विद्यालय, महाविद्यालय उपलब्धतेबाबत आढावा घेण्यात यावा म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं याद्वारे आपणास सूचित करण्यात येते की शाळा, विद्यालय, महाविद्यालयांमधील वर्गांची शहानिशाण करतेवेळी पुढील बाबींचा विचार करायचा आहे. म्हणजे ज्यावेळी आपली बैठक व्यवस्था असेल किंवा शाळा असेल तिथं सगळ्या गोष्टी आहेत का, जे ज्या जास्तीत जास्त करून सी सी टी व्ही असेल, सी सी टी व्हीचा उपयोग खूप महत्त्वाचा असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं तिथं जर सी सी टी व्ही नसेल तर ती शाळा असेल, ती महाविद्यालय असेल, त्याचं सिलेक्शन ती निवड करणार त्याची नोंद घ्यायची आहे. कारण की पुढच्या ज्या गोष्टी आहेत दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये ज्या काही गोष्टी चुकीच्या झाल्या होत्या लेखीसाठी त्याचंसुद्धा त्यांनी मेन्शन या जी आरमध्ये केलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं शाळा मा शाळा महाविद्यालय किंवा बाकीच्या ज्या काही तुम्ही निवड करणार आहात की लेखी परीक्षेसाठी, बैठक व्यवस्थेसाठी किंवा लेखी परीक्षा पात्र होण्यासाठी ज्याची निवड कराल त्या निवड करत असताना काही बाबींचा विचार याच्यामध्ये करायला सांगितलेला आहे, त्याचं आता आपण विश्लेषण बघणार आहोत. शाळा महाविद्यालय हे निवड करत करताना मध्य पश्चिम हार्बर मार्गावरील रेल्वे स्टेशन, महाराष्ट्र परिवहन राज्य परिवहन महामंडळ, बाकीच्या बस वगैरे आहेत, बेस्ट बस नजीक असणे अथवा अन्य प्रकारे वाहनांचा प्रवासाच्या दृष्टीने सोयीचे असावे. म्हणजेच ज्यावेळी अदर डिस्ट्रिक्टमधून मुलं मुंबईमध्ये येणार आहेत याचं रिझन असं आहे की रेल्वे स्टेशन असेल किंवा बाकीच्या घटकांच्या जवळ का असावं की विद्यार्थ्यांना कोणत्याही पद्धतीने त्रास होऊ नये, अशा पद्धतीनं हे डिपार्टमेंटचं नियोजन असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टी अतिशय चांगल्या आहेत, कारण काही मुलं नवीन असतात, काही मुलांची परिस्थिती नसतं, तेवढ्या लांबून एकटे येत असतो, त्यामुळं तो घाबरून जात असतो की कधी पोहोचणार. आणि ट्रेनचा तर लोकलचा विषयच नाही. तुम्ही आलात तुम्हाला कळून येईल की बाबा मुंबईची गर्दी काय असते. जे मुलं पहिले फर्स्ट टाईम येतील त्यांना मुंबई कळून येईल आणि तिथं तर आपल्याला आयुष्य घालवायचं एवढं लक्षात ठेवायचं. भीती घालत नाही पण वस्तुस्थिती सांगणं खूप गरजेचं आहे, कारण की ह्या वर्षभरात जवळजवळ तीन ते चार कॉन्स्टेबल प्रवासादरम्यान एक्सपायर झालेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं. सो दुसरा बघूयात, लेखी परीक्षेचा कालावधी एक तास तीस मिनिटे असा आहे. लेखी परीक्षा पूर्ण होण्यासाठी जवळपास तीन ते चार तासांचा कालावधी लागणार असल्याने लेखी परीक्षेच्या वेळी शाळा महाविद्यालय जवळपास पाच ते सहा तास उपलब्ध होणे आवश्यक राहील, याचा विचार होणे आवश्यक आहे. दुसरा पॉईंट जर तुम्ही बघितला त्याच्यामध्ये शनिवार रविवार का घेतलाय, कारण की त्यावेळी सुट्टीच असते, त्यामुळं काही विषयच नाही आहे. त्याच पद्धतीनं तुमचा दीड तास जरी पेपर असला तर तुम्हाला एक तास अगोदर तिथं जे तुमचं परीक्षा केंद्र असेल तिथं तुम्हाला उपस्थित राहायला सांगतात. ते एक तास प्लस दीड तास तुमचे एक्झामचे अडीच तास आणि तिथून पुढे एक तास आणि जवळजवळ तीन साडेतीन तास तर ह्या परीक्षेसाठी लागणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे एका दिवसात पाच तास म्हणजे पाच ते सहा तासात दोन पेपर कुठल्याही घटकाचे होऊ शकतात, त्याची नोंद घ्यायची आहे. आता ते डिपार्टमेंटवरती डिपेंडिंग आहे, ते कशा पद्धतीने नियोजन करणार आहेत ते त्यांच्यावरती डिपेंडिंग आहे. ते येणाऱ्या काही दिवसामध्ये स्पष्ट करूनच येईल. आज संध्याकाळपर्यंत अहवाल वरती जाईल आणि या दोन तीन दिवसामध्ये परत त्याचं विश्लेषण काय झालंय, कुठं झालंय, कसंपर्यंत आलं, हे सगळे विश्लेषण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी प्रामाणिकपणे करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तिसरा पॉईंट बघूयात आपण. लेखी परीक्षेच्या वेळी शाळा, विद्यालय, महाविद्यालयांमध्ये एकूण किती वर्ग उपलब्ध होऊ शकतील, प्रत्येक वर्गामध्ये किती प्रशिक्षणार्थी बैठकाची व्यवस्था होऊ शकते, तसेच प्रत्येक लेखी परीक्षेवेळी शाळा, विद्यालय, महाविद्यालयमधून एकूण किती प्रशिक्षणार्थी व्यवस्था एका वर्गात कमीत कमी चोवीस विद्यार्थी बसू शकतील, असं जे काही तपासणी करावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एका वर्गामध्ये चोवीस विद्यार्थी कमीत कमी असणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. आणि ह्या शाळेमध्ये म-, मुंबईसारख्या शाळांमध्ये हे सरळ शक्य आहे लक्षात ठेवायचं. मोठे मोठे वर्ग असतात, बेंच लहान असतात, त्यामुळं तुम्हाला कळून येईल तिथं सगळ्या गोष्टी आता. त्यामुळं चोवीस मुलं एका वर्गात बसणं आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर लेखी परीक्षेचा चौथा मुद्दा, लेखी परीक्षा पूर्वी उमेदवारांचे बैठक क्रमांक लिहिणे, प्रवेशद्वाराजवळ ज अनि अनाधिकृत किंवा अनधिकृत व्यक्ती लेखी परीक्षेसाठी प्रवेश करू नये यासाठी अत्याधुनिक यंत्रणा बसवण्यासाठी लेखी परीक्षाच्या वेळी शाळा, विद्यालय, महाविद्यालय एकच दिवस अगोदर उपलब्ध होणे आवश्यक राहील याचा विचार होणे आवश्यक आहे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कोणत्याही पद्धतीने वाम मार्गाचा उपयोग होऊ नये म्हणून याच्यावरती तुमच्याकडे तिथं जसं मी स्टार्टिंगला सांगितलं की सी सी टी व्ही असणं गरजेचं आहे, त्यामुळं वर्गात सुद्धा सी सी टी व्ही असणं गरजेचं आहे. पोलीस भरतीमध्ये मी बघतोय विषय की जास्तीत जास्त करून बाहेर सी सी टी व्ही असतात, पण जिथं कॉपी प्रकरण होतात, जिथं एकमेकांना मदत केलं जाते, तिथं डिव्हाइस वापरला जातो, तिथं एक सुद्धा कॅमेरा नसतो, लक्षात ठेवायचं. जर तिथं परीक्षार्थी किंवा जे काही शिक्षक असतात त्यांच्या जर नजरेस आलं की बाबा हे काहीतरी करायला लागले तर त्या गोष्टी कळतात, नसेल तर काही मग वाम मार्गाचा सुद्धा उपयोग होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. पाचवा विषय आहे, लेखी परीक्षेच्या वेळी शाळा, विद्यालय, महाविद्यालय या ठिकाणी प्रसाधनगृह, पिण्याचे पाणी, विजेची उपकरणे या अन्य बाबी पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहेत काय याचाही विचार होणे आवश्यक आहे, लक्षात ठेवायचं. पाचव्या मुद्द्यामध्ये तुम्ही जर बघितला तर लेखी परीक्षेसाठी ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये पाणी असेल, टॉयलेट असेल, वॉशरूम असेल, सगळ्याच गोष्टी उपलब्ध आहेत का याचा सुद्धा विचार करणं त्यांना सांगितलेलं आहे. सहावा मुद्दा आहे, शाळा, विद्यालय, महाविद्यालयमधील परीक्षागृह आसपासचा परिसर चांगला असा असावा जेणेकरून परीक्षार्थी लेखी परीक्षा दरम्यान त्रास होणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत. सातवा मुद्दा आहे, लेखी परीक्षेच्या वेळी शाळा, विद्यालय, महाविद्यालय यांच्या प्रवेशद्वार ओळखपत्र ओळखपत्रावरील बारकोड स्कॅन करणे, उमेदवारांचे बायोमेट्रिक तपासणी करणे, सी सी टी व्ही स्थापित करणे याबाबत यथावकाश निर्णय घेण्यात येईल. त्याची पूर्वतयारी करणे आवश्यक आहे. त्यासाठी आवश्यक जागा उपलब्ध आहेत का याची तपासणी करणे, वर्गखोल्यांच्या प्रमाणात बाहेरील होल्डिंग एरिया आहे की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. त्याच पद्धतीने आठवा मुद्दा आहे, नायगाव पोलीस मुख्यालय दादर पूर्व मुंबई येथे लेखी परीक्षेच्या प्रक्रियेचे मध्यवर्ती कक्ष स्थापित करण्यात येणार आहे. यास्तव नायगाव मुख्यालय येथे संबंधित परीक्षा केंद्र अंदाजे किती किलोमीटर असेल आणि प्रवासासाठी किती वेळ लागेल हेही नमूद करणे आवश्यक आहे. म्हणजे नायगावपासून जे काही तुमचे परीक्षा केंद्र सिलेक्टेड केलेले असतील त्याचा डिस्टन्स किती अंतर आहे, किती किलोमीटर आहे आणि त्याच पद्धतीनं त्याच्यासाठी लागणारा वेळ यासाठी ह्यासुद्धा गोष्टी त्याच्यामध्ये नमूद करायला सांगितलेल्या आहेत. नवा मुद्दा आहे, लेखी परीक्षेच्या वेळी शाळा, विद्यालय, महाविद्यालय या ठिकाणी प्रश्नपत्रिका संच, उत्तरपत्रिका संच परीक्षा ठिकाणी परीक्षेच्या पूर्वी वाटप करण्यासाठी आणि परीक्षेनंतर एकत्रित जमा करण्यासाठी सुरक्षित आणि पुरेशी जागा उपलब्ध होऊ शकते काय याची तपासणी करावी. हे सगळ्या शाळेमध्ये उपलब्ध असते. एखादा वर्ग जर दिला तर सुद्धा ह्या गोष्टी होऊ शकतात. शाळेचं ऑफिस पण असतं, तिथं सुद्धा ह्या गोष्टी जर झाल्या तर सुद्धा होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. दहावा पॉईंट आहे, लेखी परीक्षा वेळी प्रत्येक वर्गावर पर्यवेक्षक करण्यासाठी नेमण्यात येणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता परीक्षेपूर्वी आणि परीक्षेनंतर आढावा घेणे अथवा मार्गदर्शन सूचना देण्यासाठी जागा उपलब्ध असणे आवश्यक राहील. ओके, जे काही शिक्षक वगैरे असणार त्यासाठी जागा उपलब्ध असणार का शंभर टक्के सुट्टी दिली तरी एक दोन वर्ग जर दिले तरी ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. अकरावा पॉईंट आहे, लेखी परीक्षेच्या वेळी शाळा, विद्यालय, महाविद्यालय या ठिकाणी अंतर्गत बाह्य परिस परिसराची तपासणी करून बंदोबस्तासाठी किती मनुष्यबळ आवश्यक आहे त्याचा आढावा घेणे यावा. समजा एखादी शाळा असेल, समजा तिला दोन तीन गेट असतील किंवा त्याच पद्धतीनं काही मेन गेट असतील, आतमधले गेट असतील, त्यामध्ये त्याचबरोबर काही कॉपी मुलं पोचवू शकतात का, तटरक्षक भिंत जर नसेल तर तिथं आपल्याला कॉन्स्टेबल उभा करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं एकंदरीत किती कॉन्स्टेबल मनुष्यबळाची गरज असणाऱ्या परीक्षेसाठी ते सुद्धा त्यांनी सांगण्यात यावं म्हणून सांगितलेलं आहे. बारावा मुद्दा आहे, सोबत जोडलेल्या विवरणात लेखी परीक्षेसाठी घेण्यात येणाऱ्या शाळा, विद्यालय, महाविद्यालयांमधील वर्गनिहाय आसनांच्या व्यवस्थापन व्यवस्थेबाबतची माहिती व्यक्तिशः तपासून घेणे घेऊन या कार्यालयात सादर करावी म्हणून सांगितलेलं आहे. नंतर तेरावा मुद्दा आहे खूप महत्त्वाचा, लेखी परीक्षा दरम्यान काही परीक्षा परीक्षार्थी आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर करीत असल्याबाबत सन दोन हजार एकोणीस म्हणजे दु दुसऱ्या जुन्या भरतीचा याच्यामध्ये उल्लेख केला आहे. त्याच पद्धतीनं दोन हजार एकवीस आता परवाची झाली त्याच्या भरतीवरती ह्याचा उल्लेख केलेला आहे. या लेखी परीक्षेच्या वेळी निदर्शनात आले आहे काही परीक्षार्थी म्हणजे दोन हजार एकवीसचं पोलीस भरती असेल किंवा दोन हजार एकोणीसची पोलीस भरती असेल याच्यावेळी मुंबईसाठी काही मुलांनी इतर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा यूज करून परीक्षेसाठी कॉपी कर करण्याचा प्रकार हे वारंवार झालेला आहे, त्यांनी असं सांगितलेलं आहे. काही परीक्षार्थी स्वतःऐवजी अन्य उमेदवार लेखी परीक्षेसाठी केंद्रावर पाठवून गैरकृत्य केल्याने त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. म्हणजे डमी उमेदवार डमी उमेदवार लक्षात ठेवा. त्यामुळे बायोमेट्रिक असेल किंवा बाकी सगळ्या प्रोसेस यासुद्धा पोलीस भरतीला करणं गरजेचं आहे. म्हणून म्हणून तुम्हाला म्हणत होते की पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी करण्यात येईल. केंद्रावर पाठवण्यात गैरकृत्य त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. यास्तव परीक्षार्थी परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश देतेवेळी प्रवेशद्वाराजवळ अंग झडती करणे घेणे म्हणजे फिक्सिंग असेल तुमचं, जसं की अदर एक्झाम असेल, टी सी एस असेल, I B P S असेल, जसं एक्झाम घेतं त्याच पद्धतीने तुम्हाला अंग झडती म्हणजे तुमच्या बॉडी पूर्ण चेक करणार, रुमालमध्ये काय आहे का, पेनमध्ये काय कोणते डिव्हाइस यूज केलेलं आहे का, कानामध्ये कोणते डिव्हाइस यूज केलेलं आहे का, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्याकडे असलेले बॅगा त्याचे नातेवाईक यांच्याकडे सुपूर्द करणे किंवा प्रवेशद्वाराजवळ जमा करून घेण्यासाठी आवश्यक बंदोबस्तासाठी मनुष्यबळ नेमणे आवश्यक राहील, त्याबाबत आराखडा तयार करण्यात यावा म्हणून सांगितलेलं आहे. या झाल्या जवळजवळ तेरा मुद्दे महत्त्वाचे आणि त्याच्यामध्ये बारीक सारीक गोष्टी पण मी सांगितलेल्या आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचे कोणत्या पद्धतीनं नुकसान व्हायला नको. उपरोक्त नमूद मुद्दे आणि प्रत्यक्ष पाहणी करतेवेळी समोर येणारे मुद्दे विचारात घेऊन परिपूर्ण तपास अहवाल संबंधित परि परिमंडळ परिमंडळ पोलीस उपायुक्त यांनी आपल्या शिफारसी शिफारसीसह दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत, म्हणजे आता त्याच्यापर्यंत अहवाल गेला असेल, पोलीस आयुक्त प्रशासन तथा अध्यक्ष मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस यांना सादर करावा. तसेच एक प्रत पोलीस उपायुक्त मुख्यालय दोन यांना पाठवण्यात यावं म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. एस जयकुमार सर जे आहेत, पोलीस सह आयुक्त प्रशासन बृहन्मुंबईचे जे आहेत, याच्यासोबत आपली सो ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पूर्णपणे यांनासुद्धा एक प्रत द्यायला सांगितलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पूर्ण जी आर विश्लेषण तुमच्यापर्यंत मी आता केलेलं आहे. आता खूप महत्त्वाचा विषय आहे की हे झालं जी आरचं विश्लेषण. आता पूर्णपणे म्हणजे एका जागेमागं किती मुलं असणार आहेत याचीसुद्धा माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा खूप महत्त्वाचा विषय यानंतरच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देईन तुम्हाला, कारण की हा व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतोय. सो आता याच्यानंतरचा व्हिडिओ जो असणार आहे तो म्हणजे एका जागेसाठी किती विद्यार्थी असतील, म्हणजे शिपाईला किती विद्यार्थी असणार आहेत, नंतर कारागृहासाठी किती असणार आहेत, बॅट्समनसाठी किती असणार आहेत, चालकसाठी किती असणार आहेत, याच्यावरती सुद्धा पुढचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे की डिपार्टमेंटनुसार किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन, ऐंशी हजारमध्ये किती विद्यार्थी पोलीस कॉन्स्टेबल असेल, शिपाई असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, किती विद्यार्थ्यांची निवड होणार आणि त्याच पद्धतीनं एका जागेसाठी किती विद्यार्थी निवडलेले आहेत आणि किती कॉम्पिटिशन आहे, ह्यासुद्धा माहिती पूर्णपणे तुमच्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे जे विद्यार्थी नवीन असतील, अजूनसुद्धा ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांना कळकळीची विनंती करतोय की जिथं असेल तिथं तुमच्यापर्यंत पोहोचतोय. घाम मोठ्या प्रमाणात आहे, हीट मोठ्या प्रमाणात आहे, तरीसुद्धा तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ प्रामाणिकपणे दिलेला आहे. सो पुढचा व्हिडिओ जो असणार ती सगळी माहिती असेल आणि उद्या सकाळचा व्हिडिओ जो असेल त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असणार आहेत की चालकचं तुमचं कधी होणार आहे, ड्रायव्हिंग टेस्ट, स्किल टेस्ट असेल ती कधी होणार आहे, त्याच पद्धतीनं बाकी तुमचं कट ऑफ वगैरे कधी लागणार आहे, ह्याचं सगळे विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय हक्कानं की जेवढे काही विद्यार्थी असतील नवीन त्यांना विनंती करतोय आजच आणि आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. ह्याच्या पुढचा व्हिडिओ किंवा ह्याच्या पुढची माहिती तुम्हाला कोणीही देणार नाही आपल्या चॅनलशिवाय. सो तुम्हाला माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, शेअर पण करा. टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुप दोन्हीसुद्धा लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.
हा, रेडी. ये ये ये.